अ, शिवसकाळ. तर आजची भटकंती करत करत आपण आलेलो आहोत तळेगाव या ठिकाणी. तळेगाव या ठिकाणी एक बाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि जे की पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. तर आता तुम्ही ज्यावेळेस बाणेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये येता तर मध्ये आल्यानंतर उजव्या साईडला तुम्ही एक समाधी बघू शकता माझ्या मागं. तर ती समाधी आहे सरसेनापती उमाबाई दाभाडे यांची ती समाधी आहे. तर याच्याबद्दल आपण आता थोडासा इतिहास स्वराज्यामध्ये अनेक मराठे घराण्यांनी त्यांचे बलिदान दिले होते आणि त्यामध्ये प्रामुख्याने नाव घेतले जाते ते दाभाडे घराण्यांचं.
हिंदवी जाणून घेऊया.
तर येसाजी दाभाडे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते आणि त्यांचा मुलगा खंडेराव दाभाडे आणि त्यांच्या पत्नी ज्या होत्या त्या उमाबाई दाभाडे होत्या. तर उमाबाई दाभाडे ह्या खूप लहानपणापासूनच खूप शूरवीर आणि त्यानंतर त्यांनी घुडसवारी शिकल्या होत्या त्या. त्यानंतर एकदा त्यांनी ज्यावेळेस ताराराणी यांचे सोन्याचे जोडे पायात घातले होते आणि ते त्यानंतर आपले जे येसाजी दाभाडे जे की त्यांचे सासरे होते त्यांनी ते बघितले आणि त्याच्यानंतर त्यांनी उमाबाईंना सांगितले की हे जोडवे सोन्याचे जो तोडे जे आहे ते तुम्ही काढून ठेवा, कारण की याचा अधिकार फक्त राजघराण्यातील स्त्रियांना आहेत. तर त्यावेळेस उमाबाई दाभाडे यांनी ठरवले की हे सोन्याचे जे काही तोडे आहे ते आपल्याला पाहिजेनच. तर त्या खूपच जास्त हट्टी होत्या आणि त्यानंतर काही कालावंत काही कालांतराने अहमदाबाद या ठिकाणी मुघलांचा जो जोरावर खान होता त्यांनी चढाई केली होती, म्हणजे लढाईसाठी आला होता तो. तर त्यानंतर काय केलं की आपले छत्रपती शाहू महाराज यांनी उमाबाई ज्या दाभाडे होत्या त्यांना सांगितलं की तुम्ही ते ठिकाणी जा आणि युद्ध युद्धाला सुरुवात करा. तर उमाबाई दाभाडे यांनी काही आपले शूरवीर मावळे घेऊन त्या अहमदाबाद या ठिकाणी गेल्या आणि त्यानंतर ते युद्ध जिंकल्या आणि जो जोरावर खान होता त्याला कैद करून सातारा या ठिकाणी ठेवण्यात आले होते. त्यानंतर उमाबाई दाभाडे आपल्या तळेगाव या ठिकाणी परत आल्या आणि त्यानंतर काही कालावंतर काही कालावधीनंतर छत्रपती शाहू महाराज यांनी तळेगाव या ठिकाणी येऊन उमाबाई दाभाडे यांचा सत्कार केला आणि त्याचबरोबर त्यांना जे काही काही अलंकार, सोन्याचे अलंकार आणि त्यामध्ये सोन्याचे तोडे हे पण देण्यात आले आणि ते देऊन त्यांना सत्कार करण्यात आला. आणि त्यानंतर हा इतिहास जाणून घेतल्यानंतर जर तुम्ही बघू शकता इकडं या साईडला तर हे बाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे, तर ते आपण आता बघूया. खूप सुंदर असं सुविचार या ठिकाणी लिहिलेलं आहे. समोर बघितलं तर हे बाणेश्वर महादेव मंदिर जे की सतराव्या शतकातील असून याची स्थापना खंडेराव दाभाडे यांनी केली होती. आता आपण मंदिर मधल्या साईडने बघूया. या ठिकाणी हा मंदिराचा गाभारा, त्या ठिकाणी असे सुंदर असे चार खांब आहेत मध्यभागी आणि समोर आला तर डाव्या बाजूस श्री गणे गणरायाची मूर्ती आहे आणि हे महादेवाची सुंदर अशी पिंड. आता थोडंसं स्वच्छता चालू होती, कारण की पूजापाठ करायचा होता या ठिकाणी, त्यासाठी. आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूस हनुमंतराय आपले. जय श्रीराम. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.